Dharashiv जिल्हा परिषदेचे माजी अर्थ आणि बांधकाम सभापती ॲडव्होकेट अभयराजे चालुक्य यांच्या वाढदिवसानिमित्तानं 27 ऑगस्टला उमरगा तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. भाजप उमरगा तालुकाध्यक्ष शहाजी पाटील यांच्या पुढाकारानं अनाथ मतिमंद मुलांच्या सानिध्यात वाढदिवसाचा जल्लोष साजरा करण्यात आला. Dharashiv जिल्ह्यातील भाजप नेते ॲडव्होकेट अभयराजे चालुक्य यांच्या वाढदिवसानिमित्तानं उमरगा भाजप तालुकाध्यक्ष शहाजी पाटील यांच्या नेतृत्वात अमर वरवटे आणि किरण रामतीर्थे यांच्या पुढाकारातून विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. यामध्ये वृक्षारोपण आणि तालुक्यातील एकुरगाववाडी स्थित तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहात मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले. यावेळी या अनाथ मतिमंद मुलांच्या हस्ते केक कापण्यात आला. सर्व अनाथ मतिमंद मुलांनी ॲडव्होकेट अभय चालुक्य यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दिसून आले. दरम्यान काही दिवसांपूर्वी उमरगा शहरातील जिल्हा परिषद शाळेत शिकत असलेला बाळासाहेब वरवटे यांचे चिरंजीव पृथ्वीराज वरवटे हा विद्यार्थी एकाएकी अचानक शाळेत चक्कर येऊन पडला. उपचारादरम्यान तज्ज्ञ डॉक्टरांनी मेंदू निकामी झाल्याचं सांगितलं आणि अशा वेळी वरवटे कुटुंबियांनी हृदयाचा विशालपणा दर्शवत मुलाचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतल्यानं जवळपास 8 अनोळखी व्यक्तींना जीवनदान मिळाले. मेंदू निकामी झालेल्या 13 वर्षीय मुलाच्या पालकांनी समाजापुढे ठेवला आदर्श ठेवल्याने अशा या पालकांचे ऐतिहासिक निर्णयाचं कौतुक करत कैलासवासी पृथ्वीराज वरवटे यांच्या पवित्र आत्म्यास शांती मिळावी म्हणून बालगृहातील सर्व अनाथ मतिमंद मुलांनी स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर सर्वांनी या अनाथ बालकांना मिष्टान्न भरवताना दिसून आले. किरण रामतीर्थे, अमर वरवटे यांच्यासह जगदीश सुरवसे, वैभव सुरवसे, रियाज पंढरपुरे, मुसभाई औटी, श्रीराम राठोड, अस्लम शेख, रवी मुळे, कमलाकर गवळी, अमर करके, संभाजी बोंडगे, राघवेंद्र पाटील, विनोद करके, ज्ञानदेव लिंबाळे आदी मान्यवर आणि या अनाथ बालगृहातील सर्व स्टाफ उपस्थित होता.
सर्वांचे लाडके, मनमिळाऊ, अगदी साधा बाणा राहण्याचा आणि उच्च विचारसरणी असलेला नेता अभयराजे चालुक्य यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मित्रपरिवार आणि पार्टीच्या वतीनं सन्माननीय आमचे मित्र किरणजी रामतीर्थे, सन्माननीय मित्र अमरजी वरोटे यांच्या माध्यमातनं या बालकाश्रमामध्ये येऊन ज्या लेकरांना आई कोण आहे, बाप कोण आहे हेच माहीत नाही, अशामध्ये येऊन जो वाढदिवस आम्ही आज साजरा करत आहोत, खरंच एक अतिशय चांगल्या मार्गानं एका साध्या सरळ स्ट्रेट फॉरवर्ड जे म्हणतात राजकारणातला अशा नेतृत्वाला साजेल असा उपक्रम या मित्रपरिवारानं आयोजित केल्यामुळं एक आत्मिक समाधान या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळं आदरणीय अभयराजे चालुक्य यांना या ठिकाणी या मतिमंद विद्यार्थ्याच्या वतीनं ज्या शुभेच्छा मिळाल्या, मला वाटतं या देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा कदाचित मिळाल्या नसतील, अशा चांगल्या भावनिक आणि तेवढ्याच मोलाच्या शुभेच्छा या ठिकाणी या मिष्टान्न भोजनाच्या माध्यमातून आणि केक कापून जो साजरा केला या निमित्तानं आम्हाला पाहायला मिळालं.
एवढ्या जीवनात अडचणी असताना सुद्धा हे मुलं एकदम व्यवस्थित ते स्वतःला सावरून घेऊन आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळंच म्हणजे जग असं दिसून येतं आहे. त्या नेत्याचं जे साधे आणि सरळपणा आणि त्यांच्या वाढदिवसाला साजल असं आम्हाला हे करायचं होतं, त्यासाठी आम्ही हा उपक्रम निवडला. तर जे बाहेर चालू आहे त्या सगळ्यांचे वेगळं जग इथं आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.